तर आज आनंददायी शनिवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोंडवळी खालची. तर असा सुंदर असा खेळ आता आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. तर बघा, हे जे काय म्हणतो आपण याला, रिंगण, बरोबर आहे. हे खाली न पडू देता किंवा एकमेकाचा हात न सोडता ते पुढच्याकडं द्यायचं आहे, बरोबर आहे. आणि त्याचं प्रात्यक्षिक पण मी तुम्हाला करून दाखवलं आहे. ते हात अजिबात सोडायचं नाही. जर कोणी हात सोडला तर तो या खेळातून बाद होणार. हे समजलं? ठीक आहे. मग ते कसं करायचं काय? चप्पल काढा बाळांनो, चप्पल का घातलं? चला ठीक आहे. किती जणाला खेळ समजला? तोंडानं सांगा, तोंडानं. नियम कळाले? नियम कळाले का? नियम कळाले तर ठीक आहे. तर आता ते जे रिंगण आहे ते अजिबात खाली पडू द्यायचं नाही बरं का. चला स्टार्ट. चला बघूया. तू हात का उचलतोय? तू हात नाही उचलायचं, तू स्वतःहून उचलेल ना.
मी तुझ्या
चला बघूया.
माझा येताना
<laughs> हा नाही, तिला तिला स्वतःला करू दे, तू काय करू नको. तू फक्त हात, तिनं हात उचलत असेल तर फक्त हात उचल. हा, नाही तर खेळातून बाद होणार बघ. हा आला बघ, आलं बघ, छान. चला पुढे. हम्म हा चला. हा ढकल जरा ते. छान छान छान. चला हा पुढे चला. हा तसं हात सोडायचा नाही. हात सोडला की बाद होते बघा. हात सोडला की बाद होणार. हा आता हात सोडले. कोण हात सोडला? हा चल, तू बाद झाली खेळातून. खेळातून चल, तिथं बाहेर बस, बाहेर बस, चल खेळातून बाद. आता तुम्ही दोघं जण हात धरा, तुम्ही दोघं जण हात धरा. हा आता धरा. हा चला, हा चल श्लोक चालू कर. जो हात सोडला तो खेळातून बाद होणार बघा. छान छान. हा पुढे.
<laughs> मजा येते का? चला पुढे. हा चल पुढे. मोठ्या मुलानंतर तिथे चल तू डबल ए मध्ये इथं थांब, ये स्पृहा ये मध्ये, हात धर. हा चला पुढे, आता लक्ष ठेवायचं. हा चला पुढे. हा हा
काय करतात?
चला चला पुढे. खरी मजा पहिलीकडे आल्यानंतर आहे. आता हात सोडायचे ना बघा स्पृहा, नाहीतर खेळातून बाद होते बघा. हम्म चला शेवटचा राऊंड आहे हा. हा चला बघा आता पहिलीच्यांना पण खूप छान येत आहे. चला आराध्य, हा छान बघा आराध्यानं आता अगदी बरोबर केलेलं आहे. हा स्पृहा छान. स्पृहा गेल्या वेळेस चुकली होती स्पृहा ना. अरे सावकाश सावकाश सावकाश, हात सोडायचं नाही. ओके थांबा. तर किती सुंदर आहे ना खेळ हा, बरोबर आहे. आप आपल्याला सुरुवातीला काय वाटलं होतं की ते जे रिंगण आहे ना आपण न म्हणजे हात न सोडता आपण ते पुढच्या मुलाकडे जाऊ शकणार नाही, बरोबर आहे. परंतु आता तुम्हाला आयडिया कळाली का? किती जणाला कळाली? पहिलीच्या ना आलं सगळ्यांना? आराध्य समजलं का? छान छान. चला हा हा आता आलं ते, आता आलं ते समजलं. चला पुढचा खेळ तुम्हाला मी सांगणार आहे, प्रत्येकाने बघायचं आहे आणि मी तिथं रेष ओढणार आहे, तिथं रेष तिथपर्यंत तुम्हाला हे घेऊन जायचं आहे. अतिशय सोपा खेळ आहे, काही सुद्धा अवघड नाही. कसा खेळ आहे बघा. आता सुरुवातीला हे हे रिंगण आणि हे रिंगण आहे का, नीट बघायचं. आराध्य इकडे बघ बाळा, पहिलीच्या मुलांनी नीट बघा आधी, कारण सुरुवातीला पहिलीचे मुलं आहेत. निशम निशम आणि स्पृहा आहे, म्हणजे एक एक जणांनी खेळ आहे. आता मला पुढे जायचं आहे ना, मग मी काय करणार, हे पुढे घेणार असं आणि मी इथे जाणार, समजलं? पुन्हा पुढे जायचं मला, पुन्हा मी हे पुढे घेणार आणि इथे येणार. अशा पद्धतीनं तुम्ही पुढे सरकत सरकत जायचं आहे, हे अशा पद्धतीनं. समजलं? समजलं का? सोप सोपं आहे का? का अवघड आहे? हे अशा पद्धतीनं पुढे जायचं. मी तिथपर्यंत रेष मारणार. खरं तर ही चार पाहिजे होते. स्टॉप. तर बघा आता खेळाला चालू होत आहे. आता सुरुवातीला इकडे लक्ष द्या.
पल्लव.
तर आता खेळाला सुरुवात होणार आहे आणि दोन स्पर्धक आहेत, स्पृहा आणि निशम. आणि तुम्हाला ते जे रिंगण आहे ते तसंच घेऊन कुठं जायचं आहे, इथपर्यंत यायचं आहे, या ठिकाणी या रेषेपर्यंत यायचं आहे आणि जो अगोदर येईल तो विजेता. ओके, चला एक दोन तीन स्टार्ट. असू दे असू दे, जाऊ दे, त्याच्या ह्याच्यावर आहे ते. चला टाळ्या वाजवा, टाळ्या बाकीचे. चल ये पुढे, पुढे ये अजून. म्हणजे निशम या ठिकाणी विजेता कोण आहे? निशम. स्टार्ट. हा, तेवढ्या लांब नाही जायचं. हा चल घे पुढे, त्याच्यात जायचं, त्याच्यात. चला लवकर फास्ट, कोण येणार बघा लवकर. आराध्या लवकर. श्लोक तू पुढे खूप घेतोय बघ. छान श्लोक श्लोक. चला स्टार्ट, चला लवकर फास्ट. अरे घे घे लवकर, चल युगा तुम्ही एकमेकात. चला चला लवकर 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 चल. दोघी नाही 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 दोघी पण एकदाच आलेले आहेत दोघी, म्हणजे कोणी सुद्धा विजेते झालेलं नाही. खूप छान बघा, युगानं खूप छान खेळ खेळली, दुसरीला असून सुद्धा तिने जयमालाच्या बरोबर खेळ खेळले. खूप छान खूप छान सुंदर. चला हा हा एक दोन तीन स्टार्ट. चला लवकर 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 फास्ट. चल कनि कनिष्का घे कुठून तर चल. अरे रे रे दिव्यश्री म्हणजे दोघी पण म्हणजे थोडं थोडा वेळ लागला, पण दिव्यश्रीचा एक रिंगण अगोदर सगळ्यात अगोदर आलेलं होतं.
नाही, दुर्गेश चुकला ले. चल दीप, लवकर लवकर. मी बरोबर आहे. दोन दिग्गज खेळाडू या ठिकाणी उभे आहेत. बघूया कोण जिंकेल. चला टाळ्या.
On your mark, get set.
चला लवकर. <laughs> आराध्या जोरात आहे कार्यक्रम आराध्याचा. हा? चला पुढे, चला पुढे. आणि आराध्या विनर. आराध्या, श्रेया खूप सावकाश. आराध्या कशी खराटा मारल्यासारखं. टाळ्या. घेताना सावकाश घ्या म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. म्हणा पल्लव चैतन्य, पल्लव चैतन्य. अटीतटीचा सामना या ठिकाणी. बघूया कोण जिंकणार, पल्लव की चैतन्य. जोरदार कार्यक्रम. चैतन्याचे चिटकत नाही बघा. <laughs> दोन्ही पण म्हणजे अनिर्णित सामना या ठिकाणी. दोघे पण आले पण पल्लवचं चिटकत होते. आवडला का खेळ तुम्हाला? किती जणाला? सगळ्याला? ओ हो, चला. हा चला, डबल त्यांना चान्स दिलेला आहे.
On your mark, get set. चल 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 चल, पुढे गेलो.
<laughs> चला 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 लवकर. आलो बघा, झालं बघा. <laughs> तर दोन्ही पण विजेते आहेत असं गृहीत. टाळ्या वाजवा.
On your mark, get set.
देवांचा स्पेस खूप राहिला. नाही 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 ते हा हा देवांश खूप चुकलेला आहे. ये पुढे ये, ये ना भाऊ, चल. हा, श्रेयसने न स्पेस देता पुढे आलेला आहे श्रेयस. तू एक एक हात मध्ये अंतर राहिलं त्याच्यामध्ये, ते रिंगण एकमेकाला चिटकलं पाहिजे. हा स्पेस स्पेस आले की त्या नंबर येणार नाही. चल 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 चल, चेअरिंग करा, चेअरिंग करा. निघालं ते. हा जाऊ दे, जाऊ दे, चल चल. हा तुटू दे, का होत नाही, चल. ते तू तिकडे खूप खूप गेलं. हा चल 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 चल. हा ते निघालं, ते निघालं, निघालं, निघाल्यामुळे ते प्रॉब्लेम झाला. छान, जोरात, खूप छान खेळ. चला चला, कमॉन. गंधर्व, गंधर्व विजेता झालेला आहे आणि उपविजेता वेदांत, वेदांत, वेदांत. जणाला आनंद झाला. छान छान छान.